नमस्कार, आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अत्यंत सोपे दहा ओळीचे marathi bhashan पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. छत्रपती शिवाजी महाराज. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रणव आहे. आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. त्यांनी वयाच्या पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराज यांचे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी निधन झाले. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजा होते. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम.